मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करून त्यांच्या चरित्रातला आजचा कथाप्रसंग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, कर्नाटकातला चिंतामणी भट नावाचा एक सात्विक दशग्रंथी असा वैदिक विप्र होता. त्याला भयंकर पोटशुळाचा त्रास होता. केव्हा तरी तो थोडंसं अन्न खाई, पण ते अन्न खाल्लं की त्याचा पोटशूळ उठे आणि त्याला प्राणांतिक वेदना होत. अनेक प्रकारची औषधं, अनेक तऱ्हेचे उपाय त्यानं करून पाहिले, पण काही उपयोग झाला नाही. उलट दुखणं दिवसेंदिवस जास्तच वाढत गेलं आणि नंतर नंतर तर तो फक्त दूध पिऊन दिवस काढायला लागला. असा काळ चालला असताना त्याच्या कानावर ते कुठून तरी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाव पडलं. श्री महाराजांचं नाव त्यांनी ऐकलं आणि त्यांची कृपा संपादन व्हावी आणि आपली ही पोटशुळाची व्याधी दूर व्हावी या आशेनं तो गोंदवल्याला यायला निघाला. लांबचा प्रवास दरकोस दर मुक्काम करत या चिंतामन भटजींनी संपविला आणि एके दिवशी जवळपास दुपारी दोन वाजण्याच्या सुमाराला ते चिंतामणी भटजी गोंदवल्याला आले. त्या दिवशी कुणीतरी रामाला नैवेद्य केलेला होता आणि त्याच्यामुळे जेवायलाही उशीर झालेला होता. जेवायची पानं मांडून तयार होतात इतक्यात हे दशग्रंथी भटजी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आले आणि महाराज त्यांना म्हणाले, बरं झालं तुम्ही अगदी वेळेवर आलात, चला स्नान करून पानावर बसा. हे ऐकून चिंतामणी म्हणाले, महाराज मला क्षमा करा, अन्नाशी माझं वैर आहे. लोकांचा प्राण अन्ना वाचून जातो, पण माझा प्राण अन्न खाल्ले तर जातो.
मला भयंकर पोटशुळाची व्याधी आहे. रात्रंदिवस मी दुःख भोगीत असतो. चार आठ दिवसातून केव्हा तरी एकदा मी दूध घेतो. भटजींचं बोलणं ऐकून श्री महाराज हसले आणि बोलले, अहो हे काही माझ्या घरचं अन्न नाही, हा प्रत्यक्ष रामरायाचा प्रसाद आहे. ही शंका तुम्हाला येते तरी कशी की रामाचा प्रसाद तुम्हाला बाधेल? अहो रामाच्या प्रसादाला दोष नाही, तुम्ही आज पोटभर जेवा, भिवू नका. श्री महाराजांनी इतकं सांगितल्यावर ते चिंतामणी भटजी भीत भीतच पानावर बसले आणि मनात म्हणाले, आज आपण पोटभर जेवावं, काय होईल ते होऊन जाऊ दे. मी जरी मेलो तरी साधूजवळ मरेल आणि रामाचा प्रसाद खाऊन मरेल. काहीही झालं तर त्यात माझं कल्याणच होईल. चार सहा दिवसांचे भुकेलेले आणि इतक्या लांबचा पायी प्रवास करून आलेले हे चिंतामणी भराभर जेवू लागले. इतकंच नव्हे तर श्री महाराजांनी अगदी आग्रह कर करून त्यांना खूप जेवायला त्या दिवशी घातलं. आता पोट दुखेल, मग पोट दुखेल म्हणून चिंतामणी भटजी वाट पाहू लागले. पण त्या दिवशी चिंतामणी भटजींची निराशा झाली, कारण त्या दिवसापासून श्री महाराजांच्या कृपेनं आणि रामरायाच्या प्रसादानं त्यांचा पोटशूळ जो थांबला आणि त्यांच्या पोटातून निघून गेला तो कायमचाच. एकदा सकाळी मंदिरामध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराज नाथ महाराजांच्या एकनाथी भागवतावरती निरूपण करीत होते. सर्व मंडळी लक्ष देऊन ऐकत बसली होती. इतक्यात गोदूबाई आंबे हळद हिचा मुलगा दत्तू इतर मुलांच्या बरोबर दंगा मस्ती करायला लागला. कोणीतरी मुलांना गप्प बसविण्याचा प्रयत्न केला तेव्हा बाकीची मुलं चूप बसली, पण दत्तू काही केले ऐकेना. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगून पाहिलं तरी तो काही ऐकेना, म्हणून त्यांनी त्याला आपल्यापाशी बोलविला आणि खाली मांडी घालून बसविला. दत्तू तसा बसल्यावर श्री महाराजांनी त्याला डोळे झाकायला सांगितले आणि आपण त्याच्या डोक्यावर हात ठेवला. लगेच एखाद्या योग्याप्रमाणे तो मुलगा स्वस्थ बसला. निरूपण आटोपून बराच वेळ झाला तरी तो मुलगा तसाच बसलेला होता. हे पाहून त्या गोदूबाईच्या म्हणजे त्याच्या आईच्या जीवाची कालवा कालव सुरू झाली. ती महाराजांना म्हणाली, महाराज, दत्तूला बसून फार वेळ झाला, त्याला जागं करा, त्याला भूक लागली असेल, त्याचं अंग दुखेल. तेव्हा श्री महाराज तिला बोलले, हे ग काय, तो जागा होता तेव्हा तो मस्ती करतो म्हणून तक्रार करीत होतीस, आता तो स्वस्थ बसला आहे तर तो स्वस्थ का आहे म्हणून काळजी करतेस. गोदूबाईनं मात्र मुलाला जागं करण्याचा हट्ट धरला, म्हणून श्री महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून पाठीवरून खाली नेला.
असं केल्यावर दत्तू जागा झाला. हा काय प्रकार आहे असं विचारतात श्री महाराज बोलले, अरे यात काय आहे, ही नुसती गंमत असते. औषधानं रोग्याला जशी भूल देऊन बेशुद्ध करतात त्याचप्रमाणे आपली शक्ती वापरून ही मोहनिद्रा उत्पन्न करता येते. परंतु पुन्हा पुन्हा असं करणं काही चांगलं नसतं. ही एक प्रकारची समाधीच आहे. स्वतःला विसरणं म्हणजे समाधी समजावी, पण असं विसरणं स्वतःला नामामध्ये घडावं. नाम घेताना स्वतःचा विसर पडावा ही सर्वोत्कृष्ट समाधी असते. नामात स्वतःला विसरायला शिकावं. श्री महाराजांनी गोदूबाईच्या या मुलाला असा बोध केला आणि तो बोध आपल्या सगळ्यांना लागू आहे. चमत्कार करून कुणीही आपल्याला अशा मोहनिद्रेत ढकलू शकेल, पण खरोखर सद्गुरूंनी आपल्याला जे नाम दिलंय त्या नामाच्या मोहामध्ये आपल्याला निद्रा लागावी. त्या नामामध्ये आपल्या आधी व्याधी समव्हाव्यात आणि आपल्याला समाधी लागावी अशी मागणी, अशी प्रार्थना आपण आपले सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आजच्या या कथाप्रसंगाच्या माध्यमातून करूयात. तुम्हाला आजचे हे दोन्ही प्रसंग कसे वाटले हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा हा चरित्राचा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावरती वाहूयात. उद्या पुन्हा नवीन भाग घेऊन तुमच्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.